नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, Easy_teaching exam katta या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. विद्यार्थी मैत्रिणींनो, आज आपण ICDS anganwadi पर्यवेक्षिका भरती तसेच महिला व बाल विकास या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असा पोषण आहार हा घटक घेतलेला आहे. याच्यावर खूप छान प्रश्न काढलेले आहेत, खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, ते तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ICDSसाठी जे जे महत्त्वाचे घटक आहेत त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवलेले आहेत, ते तुमची ती प्लेलिस्ट आपण आपल्या चॅनलला टाकलेली आहे, ती एकदा तुम्ही पाहून घ्या, म्हणजे तुमचं एक प्रकारचे रिव्हिजन होईल. आपण कमी वेळामध्ये कमी डाटामध्ये व्हिडिओ बनवण्याचा आपला प्रयत्न असतो, तर तुम्ही सर्व प्लेलिस्टमधले व्हिडिओ पाहून घ्या, म्हणजे तुमचं रिव्हिजन होईल. त्यानंतर ह्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मैत्रिणीला शेअर करा. तर चला तर मग पाहूयात यावरील अतिमहत्त्वाचे प्रश्न. प्रश्न पहिला, राष्ट्रीय पोषण महिना केव्हा सुरू झाला? उत्तर आहे 2018. राष्ट्रीय पोषण महिना 2018ला सुरू झाला. प्रश्न दुसरा, गरोदर स्त्रियात कोणत्या खनिजांच्या अभावाने रक्त विषारी बनते? बघा, गरोदर स्त्रियात कोणत्या खनिजाच्या अभावाने रक्त विषारी बनते? तर उत्तर आहे मॅग्नेशियम. मॅग्नेशियम खनिजाच्या अभावाने रक्त विषारी बनते. कोणामध्ये? तर गरोदर स्त्रियाच्या जर शरीरामध्ये मॅग्नेशियम हे जर खनिज कमी असेल तर त्यांचं काय होतं? रक्त विषारी बनते. प्रश्न तिसरा, पोषण अभियान कार्यक्रमाअंतर्गत महाराष्ट्र सरकारने 2023-24 मध्ये किती खर्च केला? बघा, पोषण अभियान कार्यक्रम आहे त्या अंतर्गत महाराष्ट्र सरकारने 2023-24 मध्ये किती खर्च केला? तर उत्तर आहे 88.24 कोटी रुपये इतका खर्च केला आहे. पोषण अभियान कार्यक्रमाअंतर्गत किती? 88.24 कोटी रुपये इतका खर्च केला आहे. प्रश्न चौथा, अर्भक व लहान मुलांना क्षयाचा प्रतिबंध करण्यासाठी कोणती लस दिली जाते? बघा, जे छोटे बाळ असतात आणि जे लहान मुलं असतात त्यांना क्षयरोग होऊ नये, त्यांच्यासाठी प्रतिबंध घालण्यासाठी कोणती लस दिली जाते? तर उत्तर आहे BCG ही लस दिली जाते. प्रश्न पाचवा, अन्न सुरक्षा पुरवण्याचे कार्य पार पाडताना 3 स्तरावर काम करावे लागते, ते 3 स्तर कोणते? बघा, अन्न सुरक्षा पुरवण्याचे कार्य पार पाडताना 3 स्तरावर काम करावे लागते, ते 3 स्तर कोणते? तर उत्तर आहे उपलब्धता वाढवणे, पोषण, अन्नापर्यंत पोहोचणे, हे 3 स्तर आहेत. प्रश्न सहावा, स्त्रियांमधील संतती प्रतिबंधक हार्मोन कोणी शोधले? बघा, स्त्रियांमध्ये जे संतती प्रतिबंधक हार्मोन असतात ते कोणी शोधले, म्हणजे कुठल्या सायंटिस्टने शोधले? तर उत्तर आहे डॉक्टर किम लेविस यांनी शोधले. कोण? डॉक्टर किम लेविस यांनी स्त्रियांमधील संतती प्रतिबंधक हार्मोन शोधले.
प्रश्न सातवा, अतिमद्यपानामुळे नायासिनचा अभाव निर्माण होऊन कोणता रोग होतो? म्हणजे जर जे जे अतिमद्यपान करतात, म्हणजे जे जास्त प्रमाणामध्ये दारू पितात, त्यांना नायसिनचा अभाव निर्माण होऊन जो रोग होतो त्याला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात पेलाग्रा हा रोग होतो. प्रश्न आठवा, अतिसारामुळे शरीरातील पाणी कमी झाल्यावर कोणता उपचार करतात? म्हणजे अतिसार झाला, त्याच्यामुळे शरीरातील पाणी कमी झाले, मग त्याच्यावर कोणता उपचार करतात? तर उत्तर आहे ओरल डिहायड्रेशन सोल्युशन. म्हणजे काय करतात? ओरल डिहायड्रेशन सोल्युशन हा उपचार करतात. प्रश्न नववा, देवीची लस कोणी शोधून काढली? म्हणजे देवीची लस कोणी शोधली? तर उत्तर आहे एडवर्ड जेन्नर. एडवर्ड जेन्नर यांनी देवीची लस शोधली. प्रश्न दहावा, सुधारित पोषण मिशन 2.0 फेब्रुवारी 2021मध्ये कोणी सुरू केले? बघा, सुधारित पोषण मिशन 2.0 फेब्रुवारी 2021मध्ये कोणी सुरू केले? तर उत्तर आहे निर्मला सीतारामन यांनी 2021मध्ये सुधारित पोषण मिशन 2.0 सुरू केले. प्रश्न 11वा, मिशन इंद्रधनुष्यांतर्गत 2019पर्यंत किती टक्के लसीकरण पूर्ण करण्याचे लक्ष्य आयोजित केले होते? बघा, मिशन इंद्रधनुष्यांतर्गत 2019पर्यंत किती टक्के लसीकरण पूर्ण करण्याचे लक्ष्य आयोजित केले होते? तर उत्तर आहे 90%. प्रश्न 12वा, DNA, RNA आणि ATP रेणूंच्या निर्मितीसाठी कोणते खनिज आवश्यक आहे? बघा, DNA, RNA आणि ATP रेणूच्या निर्मितीसाठी कोणते खनिज आवश्यक आहे? तर उत्तर आहे फॉस्फरस. फॉस्फरस हे खनिज आवश्यक आहे. प्रश्न 13वा, तृणधान्य, डाळी, भाज्या व तेलबिया यांच्यामध्ये काय असते? तर यांच्यामध्ये फॉलिक ॲसिड असते. काय असते? फॉलिक ॲसिड असते. प्रश्न 14वा, निमोनिया हा रोग कशामुळे होतो? म्हणजे निमोनिया हा रोग कशामुळे होतो, कशाच्या प्रादुर्भावामुळे? तर जीवाणू आणि विषाणू या दोन्हीच्या प्रादुर्भावामुळे निमोनिया हा रोग होतो. प्रश्न 15वा, पोलिओ लस कशामार्फत दिली जाते? तर उत्तर आहे तोंडावाटे. म्हणजे पोलिओची लस ही तोंडावाटे दिली जाते. प्रश्न 16वा, प्रथिनांचा शोध कोणी लावला? तर याचं उत्तर आहे मुल्डर या शास्त्रज्ञाने 1938 साली प्रथिनांचा शोध लावला. कोणी लावला? मुल्डर यांनी लावला. प्रश्न 17वा, राज्यातील तीव्र कुपोषण कमी वजनाच्या बालकासाठी विशेष पोषण आहार योजना कोणी सुरू केली? बघा, राज्यातील तीव्र कुपोषित कमी वजनाच्या बालकासाठी विशेष पोषण आहार योजना कोणी सुरू केली? तर उत्तर आहे टाटा ट्रस्ट यांनी सुरू केली. ती कधी? 2017मध्ये. कोणी? टाटा ट्रस्ट यांनी.
प्रश्न 18वा, आहारात अंकुरित कडधान्ये किती ग्रॅम प्रमाणात असावीत? बघा, आहारामध्ये अंकुरित कडधान्य आहे त्याचं प्रमाण किती असावं? तर उत्तर आहे 25 ते 30 ग्रॅम. किती? 25 ते 30 ग्रॅम एवढं प्रमाण असावं. प्रश्न 19वा, शरीराच्या सर्व भागापर्यंत ऑक्सिजनचे वहन कोण करते? बघा, शरीराच्या सर्व भागापर्यंत ऑक्सिजनचे वहन कोण करते? तर लोह करते. कोण करते? लोह करते. प्रश्न 20वा, दुधामध्ये कशाची भेसळ केली जाते? बघा, दुधामध्ये कशाची भेसळ केली जाते? तर उत्तर आहे युरिया, स्टार्च, कागदाचा लगदा आणि धुण्याचा सोडा या सर्वांचा दुधामध्ये भेसळ केली जाते. कशाचं? युरिया, स्टार्च, कागदाचा लगदा आणि धुण्याचा सोडा या सर्वांची भेसळ दुधामध्ये केली जाते. प्रश्न 21वा, शरीरात मोठ्या प्रमाणात ऊर्जेसाठी काय वापरले जाते? तर शरीरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ऊर्जेसाठी काय वापरले जाते? तर कर्बोदके वापरली जातात. प्रश्न 22वा, उष्णतेच्या स्वरूपात ऊर्जा मिळवण्यासाठी कशाचा वापर होतो? म्हणजे उष्णतेच्या स्वरूपामध्ये जर शरीराला ऊर्जा मिळवायची असेल तर त्याच्यासाठी कशाचा वापर होतो? तर स्निग्ध पदार्थाचा वापर होतो. कशाचा? स्निग्ध पदार्थाचा. प्रश्न 23वा, प्रथिनांचा वापर कशासाठी होतो? तर उत्तर आहे शरीरातील झीज भरून काढण्यासाठी प्रथिनांचा वापर होतो. प्रश्न 24वा, पोलिओ निर्मूलन लस कोणत्या वयोगटातील बालकांना दिली जाते? म्हणजे जी पोलिओची लस आहे ती कोणत्या वयोगटातील बालकांना दिली जाते? तर उत्तर आहे 0 ते 5 वर्ष वयोगटातील बालकांना दिली जाते. प्रश्न 25वा, जीवनसत्व सीच्या अभावामुळे कोणता रोग होतो? म्हणजे जीवनसत्व सी आहे त्याचा जर अभाव आपल्या शरीरामध्ये झाला तर कोणता रोग होतो? तर उत्तर आहे गलग्रंथ म्हणजे गलग्रंथ ग्रंथी सुजतात, जे गळ्याच्या ग्रंथी असतात त्या सुजतात, जखमा लवकर बऱ्या न होणे, तर हे दोन आजार होतात. कशामुळे? जीवनसत्व सीच्या अभावामुळे. प्रश्न 25वा, आयोडीनयुक्त मिठाच्या अभावामुळे ग्वायटर हा रोग होतो असे कोणी दाखवून दिले? म्हणजे आयोडीनयुक्त मिठाच्या अभावामुळे ग्वायटर हा रोग होतो असे कोणत्या शास्त्रज्ञाने दाखवून दिले असा प्रश्न आहे. तर उत्तर आहे बोसिन गॉल्ट. कोणी? बोसिन गॉल्ट या शास्त्रज्ञाने दाखवून दिले. प्रश्न 27वा, जीवनसत्व B9 म्हणजे जीवनसत्व B9च्या अभावामुळे कोणता रोग होतो? तर उत्तर आहे विसर पडणे, हालचाली मंदावणे. बघा, जर आपल्या शरीरामध्ये जीवनसत्व B9 हे कमी असेल, जर त्याची कमतरता असेल तर कोणता रोग होतो? तर आपल्याला विसर पडतोय, हालचाली मंदावतात, म्हणजे हालचालच होत नाही आपली, खूप स्लो होते, तर हे रोग होतात.
जर असं काय झालं तर समजून घ्यायचं की आपल्या शरीरामध्ये जीवनसत्व B9ची कमतरता आहे आणि मग त्याच्यासाठी काय उपाय करता येतील ते आपण करायचे. प्रश्न 28वा. विद्यार्थी मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटत आहे, प्रश्न कसे वाटत आहे ते तुम्ही सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी Telegramची लिंक देते, ती तुम्ही लिंक जॉईन करा, म्हणजे जे काही अपडेट असतील ते तुम्हाला कळवल्या जाईल. आणि त्यानंतर आपले जे ICDSचे बरेच व्हिडिओ आपण तयार केलेले आहेत ते तुम्ही त्याची एक प्लेलिस्ट बनवलेली आहे मी चॅनलला, ती तुम्ही एकदा पाहून घ्या, म्हणजे तुमचं रिव्हिजन होईल. आपला काय असते की कमी वेळामध्ये आपण जास्तीत जास्त प्रश्न कव्हर करण्याचा प्रयत्न असते, त्यामुळे तुमचा डाटा आणि वेळ बचत होते. एक तर तुमचं रिव्हिजनला रिव्हिजन होते आणि तुमची प्रॅक्टिस होते आणि वेळ पण वाचतो. तर ती प्लेलिस्ट तुम्ही एकदा पूर्ण प्लेलिस्ट, सगळ्या प्लेलिस्ट पाहून घ्या, जे काही व्हिडिओ असतील ते पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला एकतर एक रिव्हिजन होऊन जाईल तुमचं. प्रश्न 28वा, पोषण अभियान अर्थात राष्ट्रीय पोषण मिशन NNM अंतर्गत कोणाचा समावेश करता येतो? बघा, पोषण अभियान अर्थात राष्ट्रीय पोषण मिशन NMM अंतर्गत कोणाचा समावेश करता येतो? तर उत्तर आहे बालक, किशोर, गर्भवती महिला आणि स्तनदा माता यांचा समावेश करता येतो. प्रश्न 29वा, आंबट चवीचे पदार्थ कशासाठी उपयोगात येतात? बघा, जे आंबट चवीचे पदार्थ असतात ते कशासाठी उपयोगात येतात? तर उत्तर आहे पचनक्रियाचा वेग वाढवण्यासाठी. जर जेवणामध्ये आंबट पदार्थ असेल तर आपले जे पचनक्रिया आहे ती फास्ट होते, म्हणजे पचन व्यवस्थित होते आणि लवकर होते, म्हणून जेवणामध्ये आंबट पदार्थ खाण्याची पद्धत आहे आणि ते खावे. प्रश्न 32वा, आयोडीनचे सर्वाधिक प्रमाण कोठे असते आणि हे कोणी निदर्शनास आणले? म्हणजे आयोडीनचे जे प्रमाण आहे ते सर्वात जास्त कोठे असते आणि कोणी निदर्शनास आणले? तर उत्तर आहे कंठस्थ ग्रंथीत आणि म्हणजे कुठे असते तर कंठस्थ ग्रंथीत असते. आणि कोणत्या शास्त्रज्ञ, तर शास्त्रज्ञ बॉम यांनी हे निदर्शनास आणून दिले. आयोडीनचे प्रमाण हे कंठस्थ ग्रंथीमध्ये जास्त असते हे शास्त्रज्ञ बॉम यांनी निदर्शनास आणून दिले. प्रश्न 33वा, मुख्यमंत्री नाश्ता योजना सर्वप्रथम कोणत्या राज्यानं सुरू केली? बघा, मुख्यमंत्री नाश्ता योजना सर्वप्रथम कोणत्या राज्याने सुरू केली? तर उत्तर आहे तेलंगणा. तेलंगणा या राज्याने सुरू केली. प्रश्न 34वा, बालवाडी पोषण आहार कार्यक्रम केव्हा सुरू करण्यात आला? बघा, बालवाडी पोषण आहार कार्यक्रम केव्हा सुरू करण्यात आला? तर उत्तर आहे 1970.
1970 या साली बालवाडी पोषण आहार कार्यक्रम सुरू करण्यात आला. तर मैत्रिणींनो, प्रश्न कसे वाटत आहेत, व्हिडिओ कसा वाटत आहे, तुम्ही पटकन लाईक करा. लाईक करायला कंजूशी करू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मैत्रिणीला शेअर करा. मध्यंतरी 5-6 दिवस आपण थोडं म्हणजे अपडेट दिलं नाही काही, कारण माझी तब्येत खराब झाली होती आणि आवाज पण बदलला होता, त्याच्यामुळं आपण व्हिडिओ आणले नाहीत. तरी आता इथून पुढं रेग्युलर व्हिडिओ आणण्याचा मी प्रयत्न 100% करेल. तर तुम्ही ते आपल्या चॅनलला एक प्लेलिस्ट आहे, ते तुम्ही सर्व पाहून घ्या, म्हणजे तुमचं रिव्हिजन होईल आणि आपल्या मैत्रिणीला पण शेअर करा. जर तुम्ही लाईक केलं, शेअर केलं, सबस्क्राईब केलं तर मला उल्हास येईल, उत्साह येईल नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. तर तुम्ही तेवढं कॉपरेट करा, म्हणजे मला थोडं मला पण आवड निर्माण होईल ना, म्हणजे पाहतात चला करायला हरकत नाही म्हणून. तर ठीक आहे, तुम्ही पहा आणि लाईक करायला मात्र विसरू नका. प्रश्न 35वा, अंगणवाडी पोषण ट्रॅक्टर किती भाषांमध्ये आहे? म्हणजे ट्रॅक्टर नाही तर ट्रॅकर आहे. अंगणवाडी पोषण ट्रॅकर हे किती भाषात आहे? तर 24 भाषामध्ये आहे. किती भाषामध्ये आहे? 24 भाषामध्ये आहे. त्याचा एक ॲप पण आहे, ते पण त्याचं काय आहे हे प्रश्न मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्याचं उत्तर ते तुम्ही पाहून घ्या. आपण पोषण आहारावर बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याच्यानंतर संगणकाचे आहेत, योजनांचे आहेत, कायद्याचे आहेत, सगळे व्हिडिओ बनवलेले आहेत. तरी पण अजून नवीन नवीन माहिती अंगणवाडी ICDSच्या वेबसाईटवरून इकडून तिकडून मी काढण्याचा प्रयत्न चालूच आहे. माझा मटेरियल बरंच आहे, पण माझा आवाज खराब असल्यामुळे मी थोडं काही दिवस गॅप घेतला होता, तर आता इथून कंटिन्यू घेण्याचा प्रयत्न करेल. प्रश्न 36वा, बालकाच्या जन्मानंतरचे कुपोषण टाळण्यासाठी किती तासाच्या आत स्तनपान करावे? बघा, बालकाच्या जन्मानंतरचे जर कुपोषण टाळायचे असेल तर किती तासाच्या आत स्तनपान करावे? आपल्या एका मातेनं बालक जन्माला आल्यावर की किती तासाच्या, तर 1 तासाच्या आत बालकाला स्तनपान करावे, म्हणजे आईचं दूध पाजवावं. प्रश्न 37वा, मिड डे मील स्कीम अंतर्गत 6वी ते 8वीतील विद्यार्थ्यांना किती प्रथिनेयुक्त आहार दिला जातो? म्हणजे मिड डे मील जी स्कीम आहे, म्हणजे MDM म्हणतात त्याला, तर या स्कीम अंतर्गत 6वी ते 8वीतील विद्यार्थ्यांना किती प्रथिनेयुक्त आहार दिला जातो? तर 70 कॅलरी उष्मांक व 12 ते 30 प्रथिनेयुक्त आहार दिला जातो. लक्षात असू द्या. प्रश्न 39वा, स्तनदा माताला प्रतिदिन किती कॅलरी ऊर्जेची गरज असते? ज्या स्तनदा माता असतात, म्हणजे जी आई बाळाला दूध पाजवते अंगावरचं, त्या मातेला, त्या आईला प्रतिदिन किती कॅलरी ऊर्जेची गरज असते? तर उत्तर आहे 3000 कॅलरी ऊर्जेची गरज असते प्रतिदिन, म्हणजे दर दिवशी.
प्रश्न 40वा, सर्वप्रथम कोणत्या महानगरपालिकेने शाळेतील मागास मुलांसाठी मध्यान्ह आहार कार्यक्रम सुरू केला आहे? म्हणजे सर्वप्रथम कोणत्या महानगरपालिकेने म्हणले शाळेतील मागास मुलांसाठी मध्यान्ह आहार कार्यक्रम सुरू केलेला आहे? तर मद्रास येथील एका महानगरपालिकेने 1925 पासून मध्यान्ह आहार कार्यक्रम सुरू केलेला आहे. म्हणजे हे मध्यान्ह आहार कार्यक्रमाची सुरुवातच कधी झाली तर 1925 पासून झाली. आणि कुठून सुरू केली तर मद्रास येथून सुरू केली, असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मैत्रिणीला शेअर करा. आणि नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपलं जे टेलिग्रामचं लिंक देणार आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते त्याला तुम्ही जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट वेळोवेळी कळवल्या जातील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.